काय वेळ करता सकाळी सकाळी?
सकाळी सकाळी काय कोणी बाई दिला सोना का?
कोणी बाई दिली?
यांच्यानी बाई घेऊन इली.
बरं बाई.
कोणी बाबा आणली?
हो.
कुठे उगावला?
हो.
दिली वाटेर हरण दिऊ ना ते खडे जायचं ते जाणार कोण गुरुवानी.
वा.
बरी बाई, मस्त आहात मगे.
मेळना नाही असला, बाकीचा सगळा फुल मिळता.
आता ते 2-3 दिवस सुकवून सुकवून मारतात.
आता बघ, हेका 40 रुपयान 50 रुपयान वळेसर घेतो आम्ही.
50 रुपया ना हा.
असा पण नंतर हेका त्यांका झालं तरी तितको त्रास तितको.
होय तर काढू आणि गुतांग गुतांग होयो.
योग योग कळ ह्यो काढू होयो, योग योग तो गुतांग होयो.
हो. तर आई आई आई.
आम्ही म्हणतो इतके पैसे घेतो.
अगे महाग कितकी आहोत ती मरणाची महाग.
मरणाचो कळे हतरुणा कशी घालता ती वगीत.
कळे काढून.
हो, ते कळे काढू.
महाग असो.
कळे महाग तेचोच ह्या असा कळ्यांचो ते जगतो गे गाडी ह्या करता.
गो बाई, ते नाती तुटीच्या होत.
हे माळू फुलू अशा माळू माझी बाबा फुलू मारतली हो अची फाल्यां माळी सारखे जाले काय केस कापून टाकून बोडक्या जातलय.
घे माका दी,
एकच एकच फुलू हा, एकच.
मार, तुका मार, तुका मार.
माका दी, माका दी.
माळ माळ माळ. अरे वा.
शाबास.
मस्त.
आणि बाबल बाबड दी हा त्यांचे होते गाऊन हाडू केव्हा गेलो काय.
ते वाटे कोणाक घालत?
वाटे दोन दोन कोणाक दिवया मगो. तुका एक घे तेका तू पुरे मा तुका इतको.
तुरे कितक्या नाका वाटतलं?
दिवया गो कोणा कोणा कोणाक मेहनत नाही, सगळ्याचं लक्ष असतं आता माळला का तकले.
गिचो वयसार आसा तरी आता आबोली काडता, हेचं पोट भरना नाही. गे सुरंगी माळ गुतले आणि आता हयते कित्याक काडत?
गो एकदम माळूची असतं सोनेक एक दिचा केगात सुरंगीचो वळेसार आबोल्याचो वळेसार असा माळूचा.
एकदम?
एकदम.
सगळी खिचडी?
होय होय, खिचडीत करून होय.
काय रे देवा, लोकांचे खावचे पदी असं, हिचे माळूचे पदी आहो.
मग हे बरोबर.
आता केगात खंयसून हाडटलं?
केगात नाही पण नंतर तसं मा आदली लोक सुद्धा तशीच करीत. ह्या आब केगदीचे केगदा घेऊन इले मा त्या आबोली काढू आणि वळेसार घेतो.
आता आबोली आता लाल आणि पिवळा एकदम करतलं.
एकदम करतो पाये.
अगं तुझं जीव उंता काय कितकी काय मारत?
ये.
ही फुला म्हणा आमावडी बडे व्यवस्थित घातले मगे.
बरं इलो.
इलो.
माळू.
माळ दाता खडे फुला बिला माळू.
गावचा हा माका नको.
होय जाणार नाही पण ती फुला गावली उन्हान ते सगळे या केसारात इतक्यात फणी सुद्धा घालणार नाही केसात आणि.
बरं इलो.
हम्म.
ती माळ ही बावतली नाही तर फ्रीजात ते ती ह्या तरी सुकतली ती बावतली ती मग एक दिवस जातलो. इतक्यात फुलांका पैसो कितको पडता.